जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील एका सालगड्याने सोन्याच्या आमिषपोटी आपल्याच शेतमालकाची निर्घृण हत्या केल्याची घटना घडली. धक्कादायक बाब म्हणजे आरोपीने मृत व्यक्तीच्या शरीराचे तुकडे करून शौचालयाच्या शोष खड्ड्यात पुरून ठेवल्याचे पोलीस तपासातून उघडकीस आले आहे. मोहोळ तालुक्यातील यलमवाडी या गावात ही धक्कादायक घटना घडली असून पोलिसांनी आरोपी शेतमजुरास अटक केली आहे. मयत कृष्णा चामे यांची हत्या आरोपीने एकट्याने केल्याचे म्हटले आहे. मात्र त्याच्यासोबत सह आरोपी आहेत किंवा कसे याबाबत मोहोळ पोलीस अधिक तपास करीत आहे. 15 डिसेंबर रोजी कृष्णा नारायण चामे वय वर्ष 52 हे बेपत्ता असल्याबाबत मोहोळ पोलिसांमध्ये तक्रार प्राप्त झाली होती. याबाबत पोलिसांनी तपास केला असता कृष्णा चामे यांची कोणतीही माहिती मिळत नव्हती. तपासामध्ये चामे यांच्या शेतात सालगडी म्हणून असलेल्या सचिन भागवतगिरी याने एक माहिती दिली. कृष्णा चामे यांना एका अज्ञात व्यक्तीने दुचाकीवरून नेल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतर प्रकरणाचे गांभीर्य ओळखून मोहोळ पोलिसांनी या संदर्भात बेपत्ताऐवजी अपहरणाचा गुन्हा दाखल केला. या प्रकरणातील मयत कृष्णा चामे यांचे घर शेतामध्ये फॉरेस्टला लागून आहे. घराच्या आसपास साधारण 5 ते 6 किलोमीटर अंतरापर्यंत शेती आणि फॉरेस्टची जमीन असल्यामुळे त्या ठिकाणी लोकवस्ती किंवा CCTV सारखी तांत्रिक मदत मिळत नव्हती. कृष्णा चामे यांचा मोबाईल देखील घरी असल्याने CDRवरील माहितीचा देखील पोलीस तपासामध्ये कोणताही फायदा होत नव्हता. अखेर पोलिसांनी वेगळ्या मार्गाने तपास करून सालगड्याला प्रश्नांची सरबत्ती केली. त्यानंतर हा गुन्हा उलगडला. या प्रकरणातील मयत कृष्णा चामे व त्यांच्या कुटुंबियांचे बँक स्टेटमेंट आणि इतर लोकांसोबतच्या आर्थिक व्यवहार बाबतीतला अभ्यास पोलिसांनी केला असता कृष्णा चामे यांचे अपहरण आर्थिक कारणावरून झाले असल्याचा संशय पोलिसांना आला. त्याचवेळी सालगडी असलेल्या सचिन भागवतगिरी यांच्या चौकशी दरम्यान बोलण्यात विसंगती असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. पोलिसांनी सचिन गिरी याची चौकशी केली असता त्याने स्वतः गुन्हा केल्याची कबुली दिली.